गाईस कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे म्हणजे असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खाताय ना खायलाच पाहिजे. तर एकविरेची जत्रा झाली ना का त्याच्यानंतर सगळ्या जत्रा चालू होतात. तर आजची तारीख आहे सतरा तारीख आणि आम्ही आलो फुंड्याच्या जत्रेला. दादांच्या दादा फुंड्याचा आहे प्रॉपर. तर आता चला जाऊ जत्रेमध्ये, बघू काय कसं काय किती भरले किती नाही. बळीराम म्हात्रे स्पॉन्सरशिप त्यांचा गाव. तर आता काय नाही, ही जत्रा झाली का पुढच्या तीस एकतीस तारखेला आपली जत्रा आहे. तीस तारखेला पालखी, एक तारखेला जत्रा भरेल नांदगावची. तर चला जाऊ जत्रा, बघू कोण कोण भेटतं. रुपेश दादा पण येणार आहे. चला कॉन्ट्रोवर्सी चालले, चप्पल उलटी घालतात.
अरे घाल ना, बरोबर आहे ना मूर्ख.
भोसडली सुरुवातीला. श्रिया, मग आज काय काय घेशील? श्रिया, तुला कसं वाटतं तू आज तुझ्या गावात आले?
डोका तिचा कमी झाला जरा मोबाईल बघून बघून. जरा मोबाईल कमी कर आता.
चला जाऊ आतमध्ये. सुरुवातीलाच खेळणीवाले आणि सुरुवातीला लहानपणी लय क्रेज होता त्या लेझरचा बिझरचा, रास घेऊन खेळायचा. चला आतमध्ये जाऊ. इकडे गेम आहे भाई. रिंग टाका पैसे घ्या, रिंग टाका पैसे घ्या. रास काही काय. चला आधी आतमध्ये जाऊन बघू.
तू काय काय घेशील?
जत्रा काय एवढी भरलेली दिसत नाही ना स्वरा. पाळणा बिलणा नाही, पाळणा एक पण नाही, खायला आहे नुसता. पण मंदिर कडक बांधलं बाई. चला आता आतमध्ये जाऊया. जय श्रीराम, जय श्रीराम. सगळी गेलेले जय श्रीराम. भाई गाणी लावले, कॉपीराईट लागल.
तर एक नंबर मंदिर बांधले, एक नंबर. मूर्त्या पण इतक्या छान आहेत ना, एक नंबर. असं एकदम बघितलं ना जवळशी, तुम्हाला व्हिडिओमधनं नसेल एवढा नीट वाटत, पण जेव्हा तुम्ही समोरासमोर बघाल ना एकदम मन प्रसन्न होतं. शंभर टक्के फुंडे गावामध्ये या मंदिराला व्हिजिट द्या. एक नंबर मंदिर बांधले, काय डिझाईन केले, म्हणजे झुंबर बिंबर लय क्रेझी. तर तुम्ही मंदिर बघत आहात, एकदम छान असं मंदिर आहे, भव्य दिव्य मंदिर. आणि लग्नाच्याच खालती हॉलसुद्धा आहे. जर कोणचा हॉलमध्ये लग्न करत असेल तिथे पण एकदम छान मंदिर आहे, एकदम मस्त वाटतंय. झुंबर बिंबर असं इकडे आलो ना की एकदम काय बोलू, एकदम एकदम शांत असं वातावरण, लय म्हणजे असं मूर्ती बघितली ना का असं एकदम लय भारी वाटतं, लय भारी. काय सांगू तुम्हाला. श्रिया बघा कशी मस्तपैकी मूर्ती बघते. इकडे लाईनीमध्ये आपले सगळे मेंबर लागलेले आहेत दर्शनासाठी. Wow crazy.
मेरे मन के अंधेरे साए में तू दिया बनकर छाए, जब भटकू राह कभी मैं तू राह बन जाए.
श्री राम जय राम जय जय राम, राम सिया राम सिया राम सिया राम.
मेरे मन के अंधेरे साए में तू दिया बनकर छाए, जब भटकू राह कभी मैं तू राह बन जाए. तू माता तू ही पिता है, तुझसे ये संसार, चारों दिशाओं में तुम ही हो ओ मेरे श्री राम. दुष्ट रावण जो मिटाए, मर्यादा पुरुषोत्तम कहलाए, तुम सबके पालनहार जय श्री राम. है विष्णु के अवतार
सौ रुपया बोलते चप्पल देखने का.
ती आता आली, ती कधी होती?
भगवान है, तुझसे ही है मेरा राबता, रहूं कैसे मैं तुझसे जुदा. हर धड़कन में तू ही बसा, तेरा नाम जुबां पे सदा. रग रग में श्री राम है, मेरे प्रभु का नाम है, कण कण में तुम ही बसे हो मेरे भगवान है. रग रग में श्री राम है, मेरे प्रभु का नाम है, कण कण में तुम ही बसे हो मेरे भगवान.
पाया पडून झाला मस्तपैकी. देऊळ बघितलं असेल, एकदम भारी आहे, मस्त वाटला. मूर्ती बघून
जियांश बघ, जियांश सेम टू सेम जियांश.
यरी आहे इथं. चप्पलवाली आहे, चप्पलवाली आपल्या वाटी काला आली.
आम्हाला सांगू का चप्पल
आता जरा जत्रा फिरता हो, पालना बिलना तर काय दिसत नाही, बघता हो काय कसं काय हेल्प बन.
तर हे बघा, इथे एक मिक्की माऊस आहे मस्तपैकी आणि गाड्या आलेल्या आहेत. तर पहिले जाम जत्रा भरायची, म्हणजे ऑर्केस्ट्रा असायचा, हे बी असायचं, बट आता काय नाही, पब्लिक कमी होत चालली.
ए भाभी, ए भाभी, कुठं चालले? कुठं आले? दात बघ दात गोव्याला. पेट्रोल आहे का? चल बाय, गोव्याला चालले.
मला बरं धक्का दे, पैसे घ्यायला लागले पैसे.
हा, जत्र जत्रेत ना खरेदी करतात. गॉगल घेऊ, कुठली घेऊ बोलता? दादा बघ, छपरी बनवायचा मला पूर्वपूर प्रयत्न चाललेला आहे. म्हणता ही गॉगल घे बोलत, पूर्वपूर छपरी बनवायचा प्रयत्न.
ओ भैया,
हो भैया, घाम फुटला इकडं. भाभी जी क्या चाहिए, क्या चाहिए? <laughs>
रुपयाला आहे, शंभर रुपये.
गाड्या तिकडं पालखी येतात त्यांचे नाचत, नाही तर गॉगलवाला लय महाग आहे साला. नाही दादा, तू पुंडेकर आहे ना, तू बोल, तू तुला कमी करते ना आम्हाला. काका गो, आता बघा तुम्ही गॉगलवाल्याची मजा आहे का? भैया डेढ़ सौ रुपया.
कितीला दिली? शंभरला दिला.
बघा श्रिया भाभी क्या चाहिए?
काय बोलतो?
दादा भाई, दादाने नवीन खरेदी घातले. या गरबा घ्यायला जा का इकडे बांगडी बिंगडी वाला आहे. सगळ्यांना मी आता देतो तीस तारखेला नांदगावला या, सगळ्यांना ऑर्डर देऊन जातो. तेच काम करतो. थांबा, घेतली गॉगल द्यायचं मला घालायला, नंतर तुला देतो ना, जाताना देतो ना. थांब ना. त्यांनी गॉगल घेतला तर मी भाड्यावर गॉगल घेतले याची. का तीस तारीख को किधर जाने वाला है? तीस तारीख को, तीस और एक तारीख को.
अभी कुछ फाइनल नहीं हुआ.
हाँ तो नांदगांव में आओ, नांदगांव.
नांदगांव में?
हाँ, भिंगारी के इधर एक तारीख को जत्रा है. हाँ आएगा ना, पक्का आएगा ना?
नांदगांव में कहाँ पे है?
भिंगारी मालूम है? भिंगारी, भिंगारी के उधर किसको भी पूछो, नांदगांव भिंगारी के थोड़ा अंदर है. आएगा ना? आ, लेके आ पालना बिलना वाला बड़ा बड़ा, ठीक है ना? प्रमोशन करते भाई, गावान जत्रा है, मस्त है. सच सच बोलो, साढ़े चार सौ नहीं. कितने?
साढ़े तीन सौ है, तीन सौ ढाई सौ.
इसका बोलो कितना दोगे? बघा सिगरेट वरत. हाँ
ब्लॉक निकला है कितने का? सच्चाई सच्चाई बताओ कितना है?
सच्चाई बात, चार सौ बीस नहीं, दो सौ बीस, दो सौ बीस बराबर.
चार सौ बीस है इसका मतलब, बराबर बताओ. ब्लॉक चल रहा है, ब्लॉक चल रहा है. कितना देने का बोलो?
कितना देने? दो सौ बीस नहीं, ठेव तुला.
ठेवू का कुठे चार?
देख साढ़े तीन सौ में डील कर. नहीं काय तुम्ही, तुमची काय वट चालतं का नाही उरण मध्ये? मला तर वाटत नाही
उरणमध्ये वट चालतो, पण आता नाही वट चालत.
कोण घाबरत नाही. सो काय चाळीस रुपये.
चाळीस रुपये, चाळीस
वहिनी तिथं दीड तास झाला दादा, दीड तास झाला चाळीस रुपये मध्ये थांबल्या. हे बघा
लॉटकडे या, चला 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 चला, महालक्ष्मी सेलकडे या. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. कसला सेल आला? आरा रा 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 रा.
नाचा घेतली का गॉगल? गॉगलचा पैसे नाही दिले, पळू का डायरेक्ट गॉगल घेऊन? अख्खं उरणवाला माझ्यावर मारतील. नाचा तुम्हाला यांचं काहीतरी आज.
कोण आलाय?
अरे भाई
सो गाईज, जर तुम्हाला उरणमधला फुंडे गावातला मंदिर आवडला असेल रामाचा, तर नक्कीच पॉसिबल झाला उरणमध्ये गेलात तर फुंडे गाव टाका ना, तशी मंदिराला जाऊन व्हिजिट द्या. एकदम छान असं मंदिर आहे. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हायलाच पाहिजे.